तर इथे तुम्हाला ना बऱ्यापैकी गोष्टी फ्री मिळून जातात आणि ट्रॅव्हलही ऑलमोस्ट तुमची फ्री होऊन जाते. जेवणाच्या प्राइस एवढ्या आहेत ना की घरातून जेवण आणलेलं परवडेल. आणि माझ्यासोबत असा कोइन्सिडेन्स झाला ना की सकाळी मी उतरल्यापासून बाहेरून सगळे 50-50 रुपयेच घेते. पण पाहू शकतो म्हणजे पुतळ्याच्या आतमध्ये पूर्ण असं लोखंडच आहे. थूक बाई थूक. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता वाजलेत 11:30, म्हणजे 11:45 झालेत ऑलमोस्ट. आणि आपण आज जाणार आहोत कुठे ते तुम्हाला थंबनेलवरून कळालं असेल. तर आपण चाललेलो आहोत statue of unity पाहण्यासाठी. तर माझ्या मागे जी ट्रेन बघताय त्या ट्रेननेच आपण जाणार आहोत स्टॅच्यू ऑफ युनिटीला. तर ही जी ट्रेन आहे ती दादरवरून सुटते आणि gujrat जिल्ह्याच्या केवाडिया, gujrat मधल्या केवाडिया जिल्ह्याच्या एकतानगर या स्टेशनला जाते. तर ही एकमेव ट्रेन आहे जी मुंबईवरून स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठी जाते. तर आपण हीच ट्रेन आता पकडणार आहोत. तर या ट्रेनचा टाइम आहे रात्री काहीतरी 11:50चा आणि आता झालेत 11:40. तर आता मी पटकन जातो, ट्रेन बोर्ड करतो. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या ट्रेनमध्ये मी सगळं सांगणार आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्ये काय पाहायचं, कसं जायचं, कुठे राहायचं. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. सो आता मी जातो पटकन ट्रेनमध्ये चढतो आणि आपला प्रवास चालू करतो. आता मित्रांनो, जस्ट ट्रेन बोर्ड केली आपण आणि ट्रेन जस्ट निघाली आहे दादरवरून. तर ही ट्रेन आपल्याला 7.5 तासामध्ये एकतानगरला पोहोचवते, जे की 469 किलोमीटरचं अंतर आहे. सो उद्या सकाळी 7:30 पर्यंत आपण एकतानगरला असू. सो या व्यतिरिक्त जर तुम्हाला स्टॅच्यू ऑफ युनिटीला जायचं आहे तर तुम्ही बाय रोडही जाऊ शकता. बऱ्याच बसेस आहेत ज्या वडोदरापर्यंत रन करतात, पण डायरेक्ट बसेस आहेत का नाही माहीत नाही मला मुंबईवरून. पण वडोदरावरून तुम्हाला बऱ्याच बसेस मिळतील ज्या एकतानगरला जातात आणि वडोदरा 94 किलोमीटर लांब आहे statue of unity पासून. सो तुम्हाला 1-1.5 तास, म्हणजे जसं मुंबई लोणावळा आहे तसं तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. या व्यतिरिक्त जर तुम्हाला एअरपोर्टने किंवा फ्लाईटने जायचं असेल तर जवळचं एअरपोर्ट आहे वडोदरा एअरपोर्ट, जिथून तुम्ही बाय बस तुम्ही एकतानगरला जाऊ शकता. सो इंडियातल्या ऑलमोस्ट मोठ्या मोठ्या सिटीजमधून एक तरी ट्रेन एकतानगरला जाते, तशी आपली मुंबईवरून ही ट्रेन आहे. सो असा हा वीकडेज आहे आज, तो बऱ्यापैकी ट्रेन खाली आहे. सो आता मी थोडंसं झोपतो आणि मग आपण डायरेक्ट 7:30ला सकाळी एकतानगरला भेटूया. तर सुप्रभात मंडळी, आता सकाळचे वाजलेत 7:30, पाहू शकता तुम्ही. आणि आपण टाइमच्या आधी इथे पोहोचलेलो आहोत. गाडी जी आहे तिचा टाइम आहे 7:30, 7:30चा टाइम आहे, पण 7:15ला बरोबर गाडी इथे टच झाली. सो आता आपण उतरलेलो आहोत एकतानगरला. तर आता इथून आपल्याला जायचं आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीला. पण प्रॉब्लेम असा आहे की आता माझं चेक इन आहे 10 वाजताचं आणि माझं जे हॉटेल आहे ते रस्त्यामध्ये नाही लागत स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या, तर ते थोडंसं वेगळ्या ठिकाणी आहे. सो तिथे चेक इन आपलं आहे 10 वाजता. सो कसं काय करायचं तेच विचार करतोय. सो विचार करतोय पहिला नाश्ता करून घेईन इथे आणि त्यानंतर मग डायरेक्ट हॉटेलला जाऊ. तर इथे काही बसेस आहेत, जर तुम्ही इथे उतरलात तर इथे ह्या स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या बसेस आहेत ज्या तुम्हाला free of cost statue of युनिटीला drop करतात. तर तुम्हाला त्याची काही पैसे वगैरे भरायची गरज नाही आहे. I think त्या ज्या तिकीट्स आहेत त्या तिकीट्समध्येच त्या बसेस ज्या आहेत त्या इन्क्लूड असतात. सो पण आता आपण इथून ऑटोने जाणार आहोत. पहिला हॉटेलमध्ये जाणार आहोत, थोडं फ्रेश होणार आहोत, because आंघोळ वगैरे करेन आणि त्याच्यानंतर फ्रेश होऊन जाईन स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे. सो बघू आता कसं काय, जरा बघेन बाहेर नाश्ता वगैरे, जर आता भूक लागली आहे, सो ते करेन आणि पुढे काय करायचं ते तुम्हाला पुढे सांगेनच. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्ही सोलो ट्रॅव्हलर असाल ना, तर तुम्हाला वन डे ट्रिप करायची असेल तर इथेच स्टेशनवरती फ्री ऑफ कॉस्ट त्यांनी रेस्टरूम, तिथे तुम्ही आंघोळ वगैरे, चेंजिंग वगैरे करू शकता आणि पुढे मग तुम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीला जाऊ शकता. आणि ही जी मागे ट्रेन बघताय, हीच ट्रेन, याच ट्रेनने आता आपण आलेलो आहोत. तर हीच ट्रेन रात्री जाते रिटर्न दादरला. तर मग तुम्ही वन डे सगळं करून तुम्ही रिटर्न रात्री येऊन या ट्रेनने रिटर्न जाऊ शकता. तर मित्रांनो, स्टेशनमधून बाहेर आलात ना की इथे असे लॉकर रूम आहेत, तर तिथे तुम्ही 35 रुपीजमध्ये तुमचं सामान ठेवू शकता आणि त्याच्या बाजूलाच ते हॉटेलचे बुकिंग अँड ऑल आहेत, तर ते तुम्हाला जर करायचे असेल तर करू शकता. तर ना असं काहीसं स्टेशन आहे बाहेरून दिसतं आणि इथे पुढे ह्या ऑटो लागल्यात, तर तिथून तुम्ही ऑटो करू शकता आणि त्या ऑटोच्या मागेच त्या बसेस येतात ज्या स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या आहेत. तर मी तर आता बसने नाही जाणार आहे, तर आता मी जाणार आहे, इथे एक रेस्टॉरंट दिसलंय, तर तिथे थोडासा नाश्ता करेन आणि त्याच्यानंतर जर बसेस अवेलेबल असतील तर बसेसने जाईन, नाहीतर मग ऑटोने जाईन. तर जस्ट आता ना मी इथे खाऊन बाहेर आलो होते, मग तुम्हाला मी दाखवलं होतं ना रेस्टॉरंट, तर तिथे तर प्राइजेस थोड्याशा हायर साईडला आहेत, मीडियम हायर आहेत, पण क्वांटिटी बऱ्यापैकी कमी आहे आणि खूप ऑइली जेवण आहे ॲज युजल. आता आपण आणि गोड जेवण आहे ॲज युजल, gujrat ला आहोत तर त्या हिशोबाने आहेच सर, असं आहे. आणि ते रेस्टॉरंट बाहेरच आहे स्टेशनच्या, जास्त लांब नाही आहे. सो तुम्ही जर आलात तर नाश्ता वगैरे करण्यासाठी थांबू शकता. बाकी टेस्ट वगैरे ओके ओके होती, एवढं काय असं हे नव्हतं. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आपल्या हॉटेलमध्ये. त्या हॉटेलचं नाव आहे BRG budget stay. तर रिक्षाने आलो आहोत आपण, 50 रुपये घेतले. तुम्ही कुठेही जा या पूर्ण सर्किटमध्ये, ते तुम्हाला 50 रुपयेच घेतात ऑटोवाले. तर आता आपण तिथे आलेलो आहोत. तर असा काहीसा एरिया आहे, तर मोठं हॉटेल आहे बऱ्यापैकी, म्हणजे असं मला तर ते असं हेच वाटतंय ऑनलीच आहे कुठली तरी, बऱ्याच बिल्डिंग आहे त्यांच्या. सो आता आपण जाणार आहोत, तर आपल्याला बिल्डिंग नंबर C मध्ये जायचं आहे. सो तिथे जाणार आहोत आणि तिथे आता चेकिंगचं कसं काय बघतो. त्यांनी मला सांगितलं होतं 10पर्यंत तुम्ही करू शकता चेकिंग. तर आता वाजले तसे 9:15 9:30 झालेत. सो बघूया, जर असेल चेकिंग अर्ली तर मी करून घेईन आणि मग इथून आपण फ्रेश होऊन स्टॅच्यू ऑफ युनिटीला जाणार आहोत. तर तुम्हाला इथे कधी यायचं असेल तर तुम्ही ऑटोने येऊ शकता, स्टेशनवरून 50 रुपये ती लोक घेतात. इथून ही अशी लॉबी आहे आणि आपण आता चेक इन केलेलं आहे, तर तुम्हाला रूम टूर देतो. तर इथे असं आहे, हा सिंगल बेड आहे आणि हा इथे डबल बेड, तिथे TV and all side tables आणि इथे पाण्याची केटल वगैरे आहे आणि काही चहा वगैरे करायची असेल तर करू शकता. आणि त्या व्यतिरिक्त इथे बास्केट त्यांनी दिलेलं आहे, तर हे कॉम्प्लिमेंटरी नाही आहे, त्याचे ती लोक चार्जेस घेणार असं सांगितलं आहे. आणि बॉटल्स, मोस्टली बॉटल्स तरी कॉम्प्लिमेंटरी असतात, एक बॉटल तरी ॲटलिस्ट कॉम्प्लिमेंटरी असते, पण ती त्यांनी कॉम्प्लिमेंटरी नाही दिली आहे.
आणि मग आला आपला मेन एरिया. तर हे आहे आपलं वॉशरूम, जे बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे प्रॉपरली क्लीन आहे, चांगलं आहे वॉशरूम, तसं बऱ्यापैकी चांगलं आहे. हेच मेन असतं, वॉशरूमवरती सगळं असतं. सो बाकी मला ते पाण्याचं नाही समजलं, कारण कुठल्याही हॉटेलमध्ये जा तुम्हाला एक बॉटल कॉम्प्लिमेंटरी मिळतेच, पण इथे त्याचं तसं नाही आहे. इथे त्यांनी चार्जेबल ठेवलेलं आहे. सो आणि आपला हा फ्लोअर जो आहे तो ग्राउंड फ्लोअर आहे, कारण त्यांचे वरचे पूर्ण फुल आहेत, तर असं काहीसं आहे. आणि इथे ही अशी विंडो आहे, तर इथून व्ह्यू पण फार चांगला आहे, पाहू शकता. आणि वातावरण आज फार चांगलं आहे, पाऊस पण नाही आहे जास्त, त्यामुळे मजा येणार एक्सप्लोअर करायला. सो आता आपण इथून फ्रेश होणार आहोत. चेक इन केल्याचं आता फ्रेश होईन, थोडा वेळ बसेन, मोबाईल थोडे चार्ज करेन एक 15-20 मिनिटं, आणि नंतर आपण इथून जाणार आहोत स्टॅच्यू ऑफ युनिटीला, because आज पूर्ण दिवस बाहेर असणार आहोत, सो मोबाईलला चार्जिंग लागेल. सो तुम्ही आता चार्ज करतो आणि मग त्याच्यानंतर पुढे कसं जायचं ते आपण आता पुढे बघूयाच. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत हॉटेलमधून, फ्रेश झालो आणि निघालो. तर तिथून मी ऑटो केली, कारण तिथे बस स्टॉप नाहीये. तर तिथे मी ऑटो केली, तर ऑटोने मला बस स्टॉप पर्यंत येण्यासाठी त्यांनी 50 रुपीज घेतले, जे वर्थ नव्हते, पण ठीक आहे. आणि आता आपण बसलेलो आहोत बसमध्ये. तर ही अशी काहीशी बस आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर ही अशी काहीशी बस आहे, फुल एसी बस आहे आणि ही फ्री असते बस. जागोजागी याचे बस स्टॉप आहेत, त्याचे पूर्ण असं सर्किट आहे त्यांचं, लोक त्यात राऊंड मारत असतात. तर ह्या जागोजागी बस स्टॉप्स आहेत, तर तुम्ही त्यात कधीही चढू शकता. आणि हे फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुमच्या तिकीटच्या पैशामध्ये ते असतं. सो तिकीट वगैरे काही दाखवावी लागत नाही ती, कारण मला त्याने अजून काही मागितलेलं नाही. तो तुम्ही आलात तर ही चांगली सुविधा आहे. आणि हे ना लिमिटेड पॉईंट्सवरती जातात. आता ते मला अजून माहित नाहीत कोणत्या पॉईंट्सवर जातात ते, मला कसं कळेल तसं मी तुम्हाला पुढे सांगेन. मित्रांनो, तुम्ही बसने आलात तर इथे उतरणार, तर इथे आपल्याला उतरावं लागतं. आणि इथे असे फूड स्टॉल्स आहेत, जर तुम्हाला काही खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकता. आणि इथून मग आता एंट्री चालू होते स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठी. आणि याच्या बॅकसाईडला तुम्हाला पुतळा, हा त्याच्या बॅकसाईडला तुम्हाला पुतळा दिसत असेल, तर हा इथे पुतळा आहे. सो आता आपण जाऊया आतमध्ये. असा पूर्ण मोठा एरिया आणि प्रॉपर मॅनेज केलेला आहे या लोकांनी. इथे हा असा गेट आहे, तर तुम्ही पाहू शकता इथे काय प्रोहिबिटेड आहे. तिथे या सगळ्या गोष्टी प्रोहिबिटेड आहेत, जर तुम्ही आलात तर म्हणजे लक्ष द्या. आणि हा इथे गेट आहे, या गेटमधून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आता मित्रांनो, इथे बॅग्स अलाउड आहेत. मी बरेच व्हिडिओ बघितलेले की बॅग वगैरे अलाउड नाही, तर बॅग वगैरे अलाउड आहेत, पण त्याच्यामुळे तुमचं खाण्याची वस्तू नसली पाहिजे बस. बाकी सगळं तुम्ही बॅग वगैरे आतमध्ये नेऊ शकता, पाण्याची वॉटर बॉटल वगैरे, तर फक्त तेवढं लक्षात ठेवा. तर मित्रांनो, इथे या अशा लाईन्स आहेत, तर तिथे ती स्टाफची एंट्री आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता पुढे आहे ती एक्सप्रेस, जी तिकीट्स आहेत, एक्सप्रेस तिकीट्स, त्या तुम्हाला मी पुढे डिटेलमध्ये सांगेनच. आणि जी एक्सप्रेस असते ती काहीतरी 1040 आहे आणि दुसरी असते ती जी मी काढले 380 आणि एक असते 150. तर त्याचा डिफरन्स मी सांगेन. तर या अशा तिथे लाईन्स आहेत, त्यानुसार आपल्याला जावं लागतं. तर मित्रांनो, तुम्हाला जे मी तिकीट्स बोलत होतो ना, तर तिथे 3 तिकीट्स आहेत. तर एक आहे, कितीची आहे ती पहिलीवाली?
150.
तर पहिली जी आहे स्टार्टिंग ती 150ची आहे. तर त्या तिकीटमध्ये तुम्ही फक्त पुतळ्याच्या पायापर्यंत जाऊ शकता. त्यानंतर आहे 380ची, जी मी घेतली आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला वरती म्हणजे पुतळ्याच्या छातीकडे जाऊन तिथे एक ना व्ह्यूइंग गॅलरी आहे, म्हणजे आतमध्ये लिफ्ट्स आहेत, तर त्या फास्ट लिफ्ट्स आहेत, त्यांना तुम्ही पटकन वर जाता आणि तिथून तुम्हाला पूर्ण सरदार सरोवर डॅमचा व्ह्यू मिळतो. तर ते पुतळ्याच्या छातीपर्यंत आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी आहे 1080ची, ज्यामध्ये तुम्हाला एक्सप्रेस एंट्री मिळते. एक्सप्रेस एंट्री म्हणजे जर कधी गर्दी असेल तर तुम्हाला डायरेक्ट वरती एंट्री मिळणार, तुम्हाला कुठेही लाईन लावायची गरज नाही. तर अशा या तीन तिकीट्स आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त अजून पण काही हे आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे काहीतरी तिकीट्समध्ये 2-3 स्पॉट्स असतात, तर ते मला एक्झॅक्टली माहीत नाही. ते इथे ना कुठेतरी तो चार्ट मला दिसेल, तर तो दिसला की मी तुम्हाला ते एक्सप्लेन करून नक्की सांगेल. इथे या अशा छोट्या गाड्या सुद्धा आहेत. जर म्हणजे एंट्री केली तिथपासून तुम्हाला आतमध्ये येण्यासाठी बऱ्यापैकी अंतर, म्हणजे 1 किलोमीटरचं अंतर आहे. तर त्यासाठी तुम्ही इथून या कार नेऊ शकता, ज्या फ्री ऑफ कॉस्ट आहेत. तर आता आपण सुद्धा त्याने चाललेलो आहोत. तर त्या तुम्हाला डायरेक्ट पुतळ्याच्या पायथ्याशी जिथून एंट्री तिथे तुम्हाला सोडतात. तर इथे बऱ्याच गोष्टी फ्री आहेत, बस फ्री आहेत, ह्या फ्री आहेत. तर बरेच म्हणजे त्यांनी प्रॉपरली मस्त ऑर्गनाईज केलेलं आहे. तर मित्रांनो, इथे फिरताना ना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की इथे ना जे क्लीनलीनेस आहे ना, म्हणजे त्यांनी एवढी छान साफसफाई ठेवली ना, मला आतापर्यंत अजून कुठेच घाण दिसली नाही. जिथे पडलेली असेल तिथे लगेच हे लोक उचलायला जातात. तर त्यांनी प्रॉपर प्रकारे मेंटेन केलं आणि बऱ्याच गोष्टी इथे फ्री आहेत. म्हणजे आता तुम्ही बस स्टेशनवरून बसने येतात, तर त्याने ना काहीतरी 4 का 5 पॉईंट आहेत, म्हणजे statue of unity पकडून अजून 2-3 का 3 का 4 पॉईंट्स आहेत, ते तुम्हाला बस तिथे फ्रीमध्ये ड्रॉप करते. प्लस तिथून एंट्रीपासून इथपर्यंत तुम्हाला फ्रीमध्ये गाडीची सर्व्हिस आहे आणि सगळ्यांसाठी आहे. असं नाही की फक्त वरिष्ठ माणसांसाठी किंवा अपंग माणसांसाठी, सगळ्यांसाठी. आणि ती पण फ्री सर्व्हिस आहे आणि ती लोक म्हणजे कंटिन्यू त्या गाड्या चालू असतात. तर एवढ्या प्रॉपर प्रकारे मॅनेज केलेलं मी म्हणजे माझ्या लाईफमध्ये तरी मी फर्स्ट टाइम बघितलं एवढं प्रॉपर मॅनेज आणि एवढं फ्री वगैरे सगळं मी फर्स्ट टाइम बघतोय कुठलं असं टुरिस्ट अट्रॅक्शन. मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल हे स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान होते आणि जेव्हा आपला भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस आपला भारत हा एक संघ नव्हता, तो बऱ्याच संस्थानांमध्ये विभागला होता, जसं जुनागड, हैदराबाद. तर त्या या संस्थानांना एकत्र आणण्याचं काम सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलंय, तसं तुम्हाला माहीत असेलच. त्यामुळेच या स्टॅच्यूचं नाव statue of unity असं ठेवलंय. तर या स्टॅच्यूची उंची जी आहे ती आहे 184 मीटर आणि याच्यामध्ये 1700 किती का 1700 टन ब्रान्स मेन स्ट्रक्चरला यूज केले आणि 1850 टन ब्रान्स अजून ॲडिशनली याच्यामध्ये यूज करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा स्टॅच्यू ऑफ युनिटीचा जो स्टॅच्यू आहे सरदार वल्लभभाई पटेल यांचा, तो वर्ल्ड मधला सगळ्यात हायेस्ट स्टॅच्यू आहे. याच्या आधी तो स्प्रिंकल बुद्धा करून कुठला तरी एक स्टॅच्यू होता, तो सगळ्यात हायेस्ट होता. पण 2018 नंतर जेव्हा याचं आपल्या पंतप्रधानांनी यांचं इनॉग्रेशन केलं तेव्हापासून वर्ल्ड मधला हा सर्वात उंच स्टॅच्यू आहे. तर मित्रांनो, इथे एंट्री केल्यानंतर आपल्याला इथे या पुतळ्याचं कन्स्ट्रक्शन कसं झालं त्याबद्दल इथे ही माहिती लावलेली आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता. आणि त्यानंतर इथे आहे की जे हायेस्ट टॉलेस्ट स्टॅच्यूज आहेत तर ते इथे आहेत. तर तुम्हाला मी बोललो ना स्प्रिंग टेम्पल बुद्धा, तर ते हे सेकंड. त्यानंतर आहे ओशिको दायबुत्सू करून जपानला एक स्टॅच्यू आहे बुद्धांचा. त्यानंतर statue of unity आणि ऑल, तुम्ही पाहू शकता. तर इथे आतमध्ये आल्यावरच इथे आपले जे भारताचे पंतप्रधान आहेत त्यांचं एक लेटर इथे दिसतं. सो तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही पॉज करून वाचू शकता. आणि त्यानंतर आतमध्ये वल्लभभाई पटेल आहेत, त्यांच्या मुखाची प्रतिमा इथे एक लावलेली आहे. सो आणि त्याच्या मागे त्यांचा पुतळाही आहे. तर तिथेच मागेही त्यांचा पुतळा आहे, पाहू शकता तुम्ही. आता मित्रांनो 150 रुपीची जी तिकीट आहे ना, तर त्या तिकीटमध्ये तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. म्हणजे पुतळा आहे त्याच्या पायापर्यंत तुम्ही येऊ शकता. त्यात विविंग गॅलरी इन्क्लूड नाही आहे. आता आपण चाललेलो आहोत विविंग गॅलरी बघण्यासाठी. तर इथे या लिफ्ट्स आहेत, त्या लिफ्ट्सने आता आपण जाणार आहोत वरती, जे हाय स्पीड लिफ्ट्स आहेत. इथे असे कॅबिन्स बनवलेत, त्याच्या आतमध्ये आपल्याला जायचं आहे पाहण्यासाठी. तर ही जी विविंग गॅलरी जी आहे ना, तर ती आहे त्यांच्या म्हणजे पुतळ्याच्या छातीमध्ये. आणि इथे मग अशी ही जाळीदार रचना आहे, त्यातून आपल्याला पूर्ण व्ह्यू दिसतो. आणि इथे हे असे रेलिंग्स लावलेत, सो त्या रेलिंगच्या पलीकडे आपण नाही जाऊ शकत. सो प्रॉपरली एवढा गॅप आहे रेलिंग आणि याच्यामध्ये. आणि इथून हा पूर्ण सरदार सरोवर डॅमचा आपल्याला व्ह्यू दिसतो, तर तुम्ही पाहू शकता. हा समोर जो आहे तो सरदार सरोवर डॅम आहे, त्याच्यावर हा पुतळा बनवलेला आहे. आपण पाहू शकतो म्हणजे पुतळ्याच्या आतमध्ये पूर्ण असं लोखंडच आहे. आणि हे लोखंड जे आहे ना, तर ते जेव्हा बनवत होते ना तेव्हा देशभरातील लोकांनी हे लोखंड दान केलं होतं. तर करोडो टनमध्ये लोखंड लोकांनी दान केलं होतं. तर असं स्ट्रक्चर आहे पुतळ्याच्या आतल्या साईडला, पूर्णपणे लोखंडाचा बांधलेला आहे. तो मगाशी जो दाखवला तो होता फ्रंट व्ह्यू आणि हा आहे त्यांच्या बॅकने व्ह्यू. तर इथे रेलिंग नाहीये, पूर्ण काचा आहे, काचेने बंद आहे. तर हा असा बॅकने व्ह्यू येतो पूर्ण नदीचा आणि ही नर्मदा नदी आहे. मित्रांनो ज्या तीन तिकीट्स आहेत त्याच्यामध्ये जसं मी मगाशी बोललो तुम्हाला पुढे जाऊन सांगेन, तर या तीन तिकीट्समध्ये ज्या 150च्या तिकीट आहे त्याच्यामध्ये आपल्याला statue of unity बघायला मिळते, तो पायापर्यंत जायला मिळतं. आणि त्या व्यतिरिक्त व्हॅली ऑफ फ्लॉवर्स आणि सरदार सरोवर डॅम व्ह्यू बघायला मिळतो. त्यानंतर 380ची तिकीट आहे, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात ज्या 150मध्ये आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण विविंग गॅलरीमध्ये जाऊ शकतो. आणि जी तिसरी तिकीट आहे त्याच्यामध्ये पण ह्या सगळ्या गोष्टी येतात, फक्त त्याच्यामध्ये एक्सप्रेस एंट्री मिळते, जी आपली व्ह्यूइंग गॅलरी त्यासाठी. तर फक्त त्या एंट्रीसाठी तुम्हाला 1030 रुपये घालवावे लागतात. इथून आता आलेलो आहोत आणि इथून अपोजिट साईडला आपल्याला इथे हा आहे फूड कोर्ट. तर हा याचे बरेच मी व्हिडिओ बघितलेत, बऱ्यापैकी महाग आहे, तरी पण मी आता आतमध्ये जाऊन बघतो कसं काय काय आहे ते. आणि जो लेझर शो होतो ना मित्रांनो, तो इथे होतो. तर इथे 4-5 वाजल्यापासून येऊन इथे आता आम्हाला बसावं लागेल. आणि हा एक गोष्ट, 380 ची जी तिकीट आहे त्याच्यामध्ये लेझर शो असतो आणि 150मध्ये लेझर शो नसतो. सो गाईज, लिटरली हे 200 रुपयाला मी घेतलंय, मलाच विश्वास नाही बसत आहे. एवढंसं आता हा कॅमेऱ्यात मोठा दिसतोय, खूपच छोटा आहे, म्हणजे एकदम छोटा. 2 वडे दिलेत आणि ह्या बटन इडली ज्या असतात मुंबईत, त्या बटन इडली दिल्यात त्याने, 200 रुपये घेतले त्याचे. तर कधी आलात जर असंच भूक लागली असेल ना तरच फूड कोर्टला जा, अदरवाईज तुम्ही बाहेर जाऊन खाऊ शकता. तर मित्रांनो, या एंट्रीतून आपण असं इथून बाहेर येतो आणि इथे मग असे हे बस स्टॉप्स आहेत पूर्णपणे लागलेले आहेत, तर त्याला नंबर दिलेले आहेत. तर त्या बस स्टॉपवरती ना इथे असे दिलेले आहेत. आता 1 नंबरचा बस स्टॉप असा तुम्ही बघता, खलवानी आणि ते जरवानी तिथे जातं, मग इको टुरिझम बस, नौका विहार बोटिंग, तर तिथे 1 नंबरला मिळते. 4 नंबरला मग हे सगळे आहेत, तिथे तुम्ही जाऊ शकता. तर असे हे इथे बोर्ड चालवले आहेत जागोजागी आणि त्या बसेस आहेत आणि त्या पूर्णपणे फ्री आहेत बसेस. त्या व्यतिरिक्त इथे हे या ज्या इलेक्ट्रिक रिक्षा आहेत ते 50-50 रुपये घेतात, ज्या पूर्णपणे महिला चालवतात. आणि याच रिक्षा स्टेशनला सुद्धा असं स्टेशनवरून इथे आणण्यासाठी. सो बस इथे लागलेली आहे आता 4 नंबरला आणि आपल्याला जायचं आहे आता व्हॅली ऑफ फ्लॉवर्स आणि कुठे जायचं होतं आपल्याला ते?
जंगल.
तर व्हॅली ऑफ फ्लॉवर्स आणि दुसरं काय होतं ते काय फ्री होतं त्याच्यामध्ये, सरोवर डॅम व्ह्यू. सो हे आपल्याला फ्री मिळणार आहे त्या आपल्या तिकीट्समध्ये. सो आता आपण 4 नंबरला जाणार आहोत आणि ती बस पकडून मग तिथे पुढे जाणार आहोत. आणि मीन वाईल जर मध्ये आपल्याला जर काही खाण्याचं दिसलं तर आपण खाणारही आहोत, because हे फूड कोर्ट एकदम फालतू होतं. तुम्ही आलात तर लक्षात ठेवा, खूप जास्त पैसे आहेत आणि टेस्ट बिलकुल नाही आहे. मित्रांनो, आता आपण इथून एंट्री घेतली, बसने आपल्याला तिथे सोडलं आणि तिथून आपण इथून आलेलो आहोत आतमध्ये डॅम व्ह्यू पॉईंट आणि व्हॅली ऑफ फ्लॉवर्ससाठी. आणि इथून सरळ जायचं आहे, सरळ जाऊन राईट मारायचं आहे आणि तिथेच आपल्याला डॅम व्ह्यू पॉईंट आणि व्हॅली ऑफ फ्लॉवर्स चा पॉईंट आहे. सो आता आपण आतमध्ये जाऊया आणि एक्सप्लोर करूया. तर मित्रांनो, हा असा व्ह्यू आहे नर्मदा डॅमचा. तर हा म्हणजे जो सरोवर डॅम आहे त्याचा, तर ही नर्मदा नदी आहे आणि इथून तुम्हाला असा व्ह्यू पॉईंट बनवला त्यांनी प्रॉपर, इथे बसूनही तुम्ही पाहू शकता. तर मस्त वातावरण झालंय त्याचं, आता थोडंसं एन्जॉय करतो आणि मग इथून आपण जाणार आहोत व्हॅली ऑफ फ्लॉवर्स बघायला आणि बटरफ्लाय गार्डन बघायला. हा आहे व्हॅली ऑफ फ्लॉवरचा एंट्रन्स आणि इथून आतमध्ये व्हॅली ऑफ फ्लॉवर्स आहे पूर्ण. तर या व्हॅली ऑफ फ्लॉवर्समध्ये ना असे सगळे फ्लॉवर्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. इन शॉर्ट नर्सरीमध्ये जसे असे फ्लॉवर्स असतात ते इथे फ्लॉवर्स प्रत्येक वेगवेगळ्या जातीचे फ्लॉवर्स इथे आहेत आणि त्याची अशी माहिती इथे सगळीकडे लावलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत पेट झोनमध्ये. तर पेट झोनचा गेट हा आहे आणि याच्या तिकीट ज्या आहेत त्या इथे समोर जंगल सफारीमध्ये मिळतात आणि तिथे कोणत्याही प्रकारचं कॅश तुम्ही नाही देऊ शकत. तिथे फक्त UPI आणि कार्डनेच तुम्ही पेमेंट करू शकता. ते केल्यावर अशा इथे कोंबड्या दिसल्यात, त्यांचं नाव काय आहे? सॉरी, कोंबड्या नाही, टर्की टर्की दिसलेत. तर इथे हे टर्की आहेत, व्हाईट, ब्लॅक. तर असे हे टर्कीज येतात. काय ते बोलतो तू? शहामृग आहे ते. तो आला थुकायला. एटोला लांबा भेटलाय आपल्याला, पाहू शकता. तर या प्राण्याचे ना भरपूर व्हिडिओ बघितलेत मी थुकताना. हा तोंडावरती थुकतो. तर बघूया आता आपल्या थुकतोय का. यो ब्रो, हो भाई आलाय. थुक भाई, थुक थुक ना, थुक. आ? काय बोललो? आता मित्रांनो, पेट झोन झाल्यानंतर मी बाहेर आलो आणि बरीच भूक लागली होती, कारण फूड कोर्टमध्ये जे खाल्लं त्याच्याने माझं काही पोट नव्हतं भरलं. सो पेट झोन झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर मी बरेच ऑप्शन सर्च केले फूडसाठी. तर तिथे ह्यांचं ना एक पूर्ण सर्किट आहे आणि त्या सर्किटमध्ये तुम्हाला कुठेच बाहेरचे शॉप्स नाही दिसणार. जे काही आहे ते त्यांच्या प्रत्येक स्पॉटवरती जे त्यांचे स्पॉट आहेत त्याच्यामध्ये त्यांचे फूड कोर्ट आहेत. तर त्याला बिलकुलही चव नाहीये आणि चव नाही ते नाही, आणि त्याचे प्राइस एवढे ओव्हर प्राइस आहेत ना, म्हणजे एक वेळेस ओव्हर प्राइस पण ठीक आहे, पण तुमचं पोट तर ऍटलीस्ट भरलं पाहिजे ना, तर तेही नाहीये. बिलकुल टेस्टलेस फूड आहे. तर त्यासाठीच मी ऑप्शन सर्च करत होतो. तर मी बरेच ऑप्शन्स, बरेच व्हिडिओज मला मिळाले शॉर्ट्स अँड ऑल. तर त्यात लोकांनी सांगितले की स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या अपोजिट साईडला ढाबेज आहेत, हे आहेत. पण मी तिथे गेलो तर मला तिथे कुठेच काही दिसलं नाही. तर मी तिकडच्या एका पोलीस काकांना विचारलं, तर ते बोलले की ते 2-3 महिन्यापूर्वी ते सगळे डिमॉलिश झालेत, कारण बाहेरच्या दुकानांना आता इथे अलाउड नाहीये. तर माझं एकच म्हणणं आहे, जर तुम्ही येत असाल ना तर तुमचं स्वतःचं फूड कॅरी करा, एखादा म्हणजे थोडंफार सुखा खाऊ कॅरी करा, ज्यामुळे तुम्हाला हेक्टिक होणार नाही. तर त्यानंतर मग मी आता शेवटी आलो. सकाळी मी इथे बघितलं होतं एक एकता फूड कोर्ट म्हणून. तर तिथून मी ऑटोवाल्याला विचारलं, तर ऑटोवाल्याने मला 150 रुपीज सांगितले, ते पेट झोन होता तिथून. तर सो रिक्षावाल्याने मला 150 रुपीज सांगितले. तर त्याच्यानंतर मग मी बसकडे गेलो. तर बस जी आहे, जी स्टेशनला जाणारी बस असते एकता नगरला, ती बस मी पकडली आणि त्या बसमधून फ्री आलोय. आणि ती पकडल्यानंतर तुम्हाला भारत भवन म्हणून एक स्टॉप आहे, तिथे उतरावं लागतं आणि तिथून तुम्हाला 2 मिनिटावरती वॉकेबल हे एकता फूड कोर्ट आहे. आता तिथे पण असं काही लोकल फूड नाही आहे, सगळे ब्रँड्सच आहेत आणि ते पण बऱ्यापैकी ओव्हर प्राइस नाही आहे. थोड्या प्राइस हायर साईडला आहेत, पण तेवढ्या नाही जेवढ्या तुम्हाला प्रत्येक स्पॉटमध्ये मिळतात. सो आता इथे आलोय, इथे आता खाणार आहे आणि त्यानंतर मग डायरेक्ट हॉटेलमध्ये जाणार आहे. सो गाईज, मगाशी सगळे फोन डिस्चार्ज झाले, त्यामुळे पुढे काही शूट नाही करता आलं. सो आपण जी मगाशी थाळी मागवली होती ती बऱ्यापैकी चांगली होती. सो मी तुम्हाला रेकमेंड करेन की तुम्ही जर इथे आलात तर बाकीच्या फूड कोर्टपेक्षा एकता फूड कोर्ट जे आहे ते तुम्ही नक्की कन्सिडर करू शकता, कारण त्याची क्वांटिटी आणि प्राइसिंग ही मला बऱ्यापैकी ठीक वाटली. सो आता राहिली गोष्ट प्राइसिंगची, प्राइस ब्रेकअपची. सो जर मी तुम्हाला रेकमेंड करेन, जर तुम्ही सोलो ट्रॅव्हलिंग करत असाल किंवा कपलही ट्रॅव्हल करत असाल तर तुम्ही वन डेमध्ये ही ट्रिप आरामात कव्हर करू शकता.
स्टे मी तुम्हाला रेकमेंड नाही करणार. तर आपल्या मुंबईहून इकडे येण्यासाठी, एकता नगरला येण्यासाठी एकच ट्रेन आहे जी दादरवरून रात्री 11:50ला सुटते आणि 7.5 तासांमध्ये सकाळी तुम्हाला 7:15 ते 7:30च्या आसपास तुम्हाला ती एकता नगरला ड्रॉप करते. तर या ट्रेनची तिकीट आहे, स्लीपरची तिकीट आहे 315 रुपये पर पर्सन. आणि तिथून इथे आल्यानंतर इथून तुम्हाला statue of unity पर्यंत जाण्यासाठी free of cost statue of युनिटीच्या buses आहेत, ज्या तुम्हाला 5-5, 6-6 मिनिटांमध्ये त्याची फ्रिक्वेन्सी आहे, ज्या तुम्हाला इथून फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला statue of unity पर्यंत ड्रॉप करतात स्टेशनपासून. तर या बसेस असं नाही की पूर्ण भरल्यावरती लोक ड्रॉप करतात, एखादा जरी पॅसेंजर असेल तरी त्याला घेऊन ती लोक स्टॅच्यू ऑफ युनिटीला जातात. तर या व्यतिरिक्त इथे अजून काही रिक्षाज आहेत ज्या महिला चालवतात, ती लोक तुम्हाला स्टेशनवरून स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे सोडण्यासाठी 50 रुपये चार्ज घेतात, ज्या पिंक कलरच्या रिक्षा आहेत, इलेक्ट्रिक रिक्षा आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही जेव्हा स्टॅच्यू ऑफ युनिटीला जाता तेव्हा तिथे तुम्हाला 3 तिकीट्स मिळतात, एक 150ची, 360ची आणि 180ची, जसं मी तुम्हाला मागे म्हणजे आपल्या व्लॉगमध्ये सांगितलंच आहे. तर जर तुम्ही 350ची तिकीट, 380ची तिकीट मी तुम्हाला रेकमेंड करेन, त्याच्यामध्ये तुम्हाला मोर दॅन इनफ सगळं करायला मिळतं. त्याच्यामध्ये तुम्हाला सरदार सरोवर डॅम आणि व्हॅली ऑफ फ्लॉवर्स तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे त्या तिकीटमध्ये इन्क्लुडेड असतं, जे तुम्ही फ्रीमध्ये बघू शकता. आणि त्या व्यतिरिक्त बाकी संग्रहालय आणि व्ह्यूइंग गॅलरी तर तुम्ही त्यात करू शकता. अपार्ट फ्रॉम this 1080ची तिकीट मला विकेंड्समध्ये मे बी वर्थ असेल, पण वीकडेजमध्ये मी आलो, मला एक्सपिरियन्स तर त्याचा म्हणजे मला ती वर्थ नाही वाटली, कारण त्यात फक्त तुम्हाला एक्सप्रेस एंट्री मिळते. जर गर्दी असेल तर तुम्ही ती स्किप करून पुढे डायरेक्ट तुम्हाला प्रेफरन्स मिळतो वरती व्ह्यूइंग गॅलरी बघण्यासाठी, अदरवाईज त्याचा काही उपयोग नाहीये. त्यानंतर तुम्ही इथे बाकीचे जे स्पॉट्स आहेत, जसं की बटरफ्लाय गार्डन आहे, त्यानंतर तुम्हाला जंगल सफारीज आहे आणि पेट झोन आहे, हे सगळे स्पॉट्स तुम्ही कव्हर करू शकता. तर ह्याचे तिकीट्स वेगळे आहेत, ज्या त्या तिकीट्समध्ये इन्क्लुडेड नसतात. तर पेट झोनची प्राइस आहे 80 रुपीज पर पर्सन. Then आहे आपलं जंगल सफारी, ज्याची प्राइस आहे 200 रुपीज पर पर्सन. आणि बटरफ्लायची पण या अशीच काहीतरी 50-60च्या आसपास आहे. तर बाकीचे पण स्पॉट्स आहेत त्याचे पण अशाच काहीशा याच्या रेंजमध्ये प्राइसेस आहेत, तर त्या तुम्हाला प्रत्येक स्पॉटवर जाऊन पे करावे लागतात. तर मला नाही वाटत हा खर्च आपला 600 ते 700च्या वरतीच जाईल या स्पॉट्सचा खर्च, तिकीटचा खर्च. सो हे सगळे स्पॉट तुम्ही पूर्ण दिवसभर बघून संध्याकाळी इथे लेझर शो असतो, तो तुम्ही पाहू शकता, जो 380 आणि 1080ची जी तिकीट आहे त्याच्यामध्ये हा इन्क्लुडेड असतो. सो तुम्हाला फक्त जाऊन 5 वाजता जाऊन तिथे जागा आहे ती तुम्हाला पकडावी लागते, नाही तर ती पूर्ण फुल होते. आणि 8 वाजता हा लेझर शो चालू होतो. सो हा लेझर शो तुम्ही पाहून तुमची ट्रिपची एंड करू शकता. आणि काल ज्या आपण ट्रेनने आलो तीच ट्रेन इथून काहीतरी 9:30 का 10:30ला काहीतरी सुटते दादरसाठी, तीच ट्रेन पकडून तुम्ही रिटर्न परत मुंबईला जाऊ शकता. राहिली गोष्ट इथे खाण्याची, तर इथे फार लिमिटेड ऑप्शन्स आहेत खाण्याचे. सो तुम्ही येत असाल तर मी तुम्हाला रेकमेंड करेन की एक चिप्स वगैरे तुमच्यासोबत ठेवा आणि बाकीचं जे काही आहे ते आपण आता ब्लॉगमध्ये सांगितलेलंच आहे.
जसं मी सांगितलं की तुम्हाला स्टे रेकमेंड नाही करणार, पण तरी तुम्हाला स्टे करायचा असेल तर BRG budget hotel जिथे आता मी स्टे केलाय ते बऱ्यापैकी डिसेंट आहे. काहीतरी मला 2000च्या आसपास, 2200च्या आसपास काहीतरी हे हॉटेल पडलं वन नाईटसाठी फॉर 2 पीपल्स. तर बऱ्यापैकी ठीक आहे. यांचं इन हाऊस रेस्टॉरंट पण आहे जिथे तुम्ही जाऊन खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकता आणि सर्व्हिस वगैरे ठीक आहे. सो आता माझा उद्याचा एक दिवस वाढलाय, म्हणजे मी स्टेचं हे करून आलो होतो पण माझा एका दिवसाचं सगळं झालंय. सो उद्या आपण त्याचा फायदा घेणार आहोत आणि आपण जाणार आहोत इथून वडोदराला. तर इथून सकाळची आपली ट्रेन आहे आणि उद्या वडोदरा आपण एक्सप्लोर करणार आहोत. सो आपला आता नेक्स्ट व्हिडिओ असेल वडोदराचा. सो मेक शुअर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल आणि ती बाजूची बेल आयकॉनही दाबलेली असेल. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, राईड सेफ आणि जय श्रीराम.